स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. फोन आला होता बरं, त्यासाठी सॉरी सगळ्यांना, आपला लाईव्ह स्टॉप करायला लागला. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लवकर लवकर या, लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जरा फोन आला होता त्यासाठी सॉरी सगळ्यांना, त्याच्यामुळं मी म्हटलं चला फोन कट केला आणि वापस एकदा लाईव्ह लावलेला आहे. तर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचे, लाईक कमेंट करायच्यात. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगायचे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवरती सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आपला लाईव्ह पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी छान छान कमेंट आणि लाईक नक्कीच करायचे आहेत. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायच्यात. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगायचे. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे My Kiran Blogs मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. फोन आला होता म्हणून मी लाईव्ह थोडा स्टॉप केला. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचे, पटापट पटापट लाईक कमेंट करायचे आहेत. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
चला लवकर लवकर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. महाराष्ट्रातून कुठून तुम्ही आपला लाईव्ह पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या पटापट पटापट. आ जाम माझ्या बोटाला मार लागला होता. बोट सगळं माझं काळं निळं झालं बघा. पडलो तो, ढाकण पडलं माझ्या बोटावरती.
घेतला मी या कॅरेक्टर.
जाम बोट दुखतंय, पण आता काय करू, लय त्रास व्हायला लागला.
आता जोशी आहे त्याच्यात, जोशी आहे.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा.
हा जोशी आहे नाही.
लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून. या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. लाईक करा भावांनो बहिणींनो.
आता त्याचा चोवीस हजार नाही, दोन हजार
आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
नाही रे, चार हजार चार हजार होतो, सहा हजार
लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचे कमेंट करून सांगा बरं. ए शांत बस रे, काय बाजार आला.
सहा हजार चारशे रुपये.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. दादा आपल्या लाईव्हला तुम्ही आलते पण सॉरी, माझा जरा फोन आला त्यामुळे मी लाईव्ह स्टॉप केला, कारण की लाईव्ह डायरेक्ट कट झाला तो माझ्याकडून. तर चला लवकर लवकर जॉईन व्हा लाईव्हवर. नव्याने जॉईन व्हा लाईव्हला पटापट पटापट.
करतो तुला करतो दोन दोन साडेतीन नको ऐक दादा, सगळ्यात
सगळ्यांनी नवीन नवीन जॉईन व्हा. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं,
काय भेंडी दादा विल्ला आहे, तू बस रे तू बंडल बी विल्ला आहे.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर.
अरे तू हर्षी बघतो तो कुत्रा का तू
चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट पटापट. नुसता लाईव्ह बघू नका, दोघं जण लाईव्ह बघताय फक्त.
बिल्ला काय करतो
काय झालंय आपल्या लाईव्हला?
तुझं लाईव्ह आहे. अरे मिलके आना घोडे
तुला सुधरे जाण नाही दिलं रे देवान,
बॅनरच लावतो ना पडून. हा तू कॅरेक्टर लावून
तुला सुधरे जाण नाही दिलं रे देवान,
ती फोटो काय भेटले
तुला घरकुल मिळालं म्हातारा माईच्या नावान, तुला घरकुल मिळालं म्हातारा माई नावान, रमाई नावान म्हातारा माई नावान, रमाई नावान माता रमाई नावान.
तो कधी देत नाही, पण सांगत नाही. माझ्या ते आडो झाला अहो लोक तो नेटला रे मोठे मध्ये मोठे मोठे हजार लाखो लोक अरे हाणून टाकली. असा वंटा दिला त्याने दिला
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठं पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
तुला आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
आमच्या
चला लवकर लवकर या. मला बी आता रील्स बनवायचे आहेत, तर जेवढ्या लवकर होतील तेवढ्या लवकर तुम्ही आपल्या लाईव्हवर या, कारण की मी आता रील्स बनवायला घेणार आहे. थोडाच वेळ असा लाईव्हला आपल्या थांबणार आहे. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हवर या लवकर लवकर. भीम के लगते जिगर, भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. फिर रहे अदर बदर, फिर रहे अदर बदर, आधे इधर आधे उधर.
तू आता खतम.
भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. सात कोटी मध्ये विकासाच्या आधी.
काय फालतू बनाले.
चला चला लवकर लवकर या लाईव्हवर. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा.
सरक सरक.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. सगळ्यांनी लाईक कमेंट करा लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे. चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी पटापट लाईक कमेंट करा लवकर लवकर.
हे दुसरं हे काय रे, बस रे.
चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
आणि का दोन
जेवण वगैरे झाले का मंडळी तुमचे? कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं? भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर.
हे मग दाखव. हे काय ते हे कोणाचा
दादू इकडं होय तू, मला इकडे रील्स बनवायच्यात.
किती टाकला बंडल.
होय इकडं.
हा तसं बंडल आहे का तुझ्याकडे? त्याचं कलेक्शन किती असेल?
भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर, फिर रहे अधर बदर.
असं आता बंडल
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता आपला नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये.
यो बघ, हे म्हणतात काय काय
तर सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा लवकर लवकर. फक्त दोन मिनिटं लाईव्ह थांबणार आहे, त्याच्यानंतर मी लाईव्ह माझा बंद करणार आहे.
काय
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. चला स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. ही आहे आपली फर्स्ट
काय two B three three two B three three
ring light. त्याच्यानंतर आहे आपली ही इकडं सेकंड रिंग लाईट अशा आपल्याकडे आहेत दोन अशा रिंग लाईट, एक छोटी आणि एक तिच्यापेक्षा थोडी मोठी. तर आपण आता इथं बनवणार आहोत रील्स.
और हरना
तर चला लवकर लवकर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. वाट बघतो मी तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. तर चला बाय, घ्या काळजी सगळ्यांनी. नक्कीच मी रील्स बनवतो. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye
अरे चुप कर ना.
bye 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 bye.